नमस्कार, Nanded KP news में आपका स्वागत है. नांदेड जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदासाठीची तात्पुरतीची निवड यादी उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून दिनांक चौदा चार दोन हजार तेवीस रोजी लावण्यात आली होती. सदर यादीमधील प्रतीक्षित असलेल्या उमेदवारांपैकी खालील नमूद सतरा उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व इतर अर्हता प्रमाणपत्रासह दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय, नांदेड येथे प्रत्यक्ष हजर राहावे. गैरहजर व कागदपत्र सादर न करणाऱ्या उमेदवारांची उमेदवारी रद्द करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. Nanded KP news को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें. हमारी न्यूज आपके साथ.